हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर या कुंडीत पण मी ब्रह्मकमळ लावलेलं आहे, त्या ब्रह्मकमळला पाणी घातलं. आणि आज बघा ऐश्वर्यने रांगोळी काढले, कारण माझी पण कामाची गडबड उठले सकाळपासून, कारण आज पुरणाचा घाट घातलाय. तर पुरणपोळी कशासाठी बनवले हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. आता सकाळचे 8 वाजत आलेत, तर गुड मॉर्निंग सर्वांना. पुरणपोळीचा स्वयंपाक माझा होत आलाय आणि आवरलं की आता देवाला जायचं आहे, तर कोणत्या देवाला जायचं आहे काय ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. नैवेद्य भरून घेते अगोदर.
गरम आहे सगळं, भाजायला लागलं. गरम आहे काय, चला.
चमच्यानं मार ना त्याच्यावर.
हां.
चमच्यानं मार ना.
ओके. ते फुलं पण घ्यायची. त्यात उठल्यापासून अंग थरथरते, कशाने थरथरते काय माहिती. लय गरम आहे बाबा.
काल तुला थंडी वाजलेली आहे ना?
रात्री थंडी वाजून आली की ह्या क्लायमेटमुळं का काय, आणि अंग एवढं थरथरायला लागलंय.
एकदम परफेक्ट बनते ते.
हं?
ते एकदम परफेक्ट बनते वाटे आकार.
गडबड गडबड सगळे.
Practice practice make man perfect.
ते काय आता काय राहिलं? आमटी थांबते बसतात.
होय.
हं?
Practice make man perfect.
होय. टॉमीला टाकू का? टॉमू ये खा, त्याला भूक लागली.
त्यामुळं प्लेटमध्येच बसतं.
बरं, तू नारळ आणलाय ना?
काय?
नारळ आणलास का?
आणलाय.
प्लेट का खायला लागलंय? प्लेटच खाते अहो, त्याच्या तोंडात अडकलेलं त्याला काढता येईल नाही बहुतेक. प्लेट सकटच हम्म.
प्लेट खातंय बघू. चिडलंय.
चप्पल नाही घालत मी आता देवाला जायचं.
आम्हाला घालू दे की चप्पल.
उतर पुन्हा.
मंदिरात आलो, मंदिर बंद आहे, त्यामुळे चावी आणण्यासाठी हे गेलेत. कुलूप लावले बघा, इकडे पाठीमागं दिसत असेल. इथं साईडला एक घर आहे, त्यांच्याजवळ चावी असते मंदिराची, तर हे आणायला गेलेत आता.
मिळाली का चावी?
हो.
बरं झालं.
ऐश्वर कुठे?
ऐश्वरला इथं गुलाबाचं फुलं आणायला लावले. आला ऐश्वर.
आली का?
नाही आले. लय दिवस मला होती इच्छा. टॉर्च लावू लागला. तेल आणायचं विसरलं आता तरी आहे, दिवा चालूच आहे. पाय धुया देवाचा. फुलं गुलाबाचं फुलं पायावरती खाली
अजून खूप आहे.
खाली खाली. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भले. चांग भलं.
नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी. ठेवायचं होता नैवेद्य. पेपर ठेवलाय, पेपर ठेवला इथं.
कशात ठेवते?
भिजल का वगैरे बघू त्यांना अशी.
का त्यांच्यात बी आहे?
काय सांगूया की त्यांना ते ठेव, त्या नैवेद्य ठेवलाय ना लवकर ठेवतो.
नैवेद्य.
ऐश्वर तू पाया पड. ज्योतिबराया, माझ्या बाळाला चांगली बुद्धी द्या, भरपूर यश द्या, सुखी ठेवा, समाधानी ठेवा, आनंदी ठेवा.
नारळ फोडायचा.
हां,
जरा.
गोड निघाला पाणी. ऐश्वर, चावी देऊन ये
कोणापाशी देत कोणाशी?
तिथं त्या घरात समोर घरी जायचं म्हणजे.
बाळ. तिथं देऊ नये की चावी समोर?
नाही नाही, तिथं तिथं.
नाही, तिथं देऊन ये मामा असते. चला, छान दर्शन झाले. ऐश्वर गेला चावी देण्यासाठी. चला, अण्णांचं आवरून झालं असेल तोपर्यंत. मी पुढं थांबू का हो जरा? तिथं थांबते, रोडपर्यंत थांबते. बसू का? प्रसाद देते की जरा.
यशस्वी.
लय गडबडीत केलं हो.
असं का?
गडबड सकाळची, तर ह्यांना वेळ होतोय जायला परत.
हां.
मग तुमचं आवरल्यावर सांगा, नाश्त्याला देते मग.
गायत्री, खोबरे दे की.
हो, दिले की खोबऱ्याच प्रसाद. हा, तुम्हाला देते की.
शशिकांतचा जागा होता.
दोघं पण होते.
चावी आणली त्यांच्याकडून मग.
हां
चावी घेऊन आलो, हे आले चावी घेऊन.
हां हां.
दर बाळा तुला मोठा देऊ का?
दे.
इथं घरच्या देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथून मग अजून नाथ मंदिरामध्ये ऐश्वर म्हणत होता मी घेऊन जातो नैवेद्य, तर अगोदर इथं देवाऱ्यावरती दाखवते.
पाऊस कधी उघडला कोणास ठाऊक, रात्री होता तरी 3 पर्यंत.
रात्री हा बारीक बारीक येत होता. 3च्या नंतरच मला वाटतं थांबला. 2-3च्या नंतर थांबलाच. बारीक बारीक टपकत होता.
काय या. पण काल आम्ही ते ज्योतिबाजवळ बसलो का नाही, तेव्हा पाऊस लय चांगला झाला.
पावसा बाबूची गडबड म्हणायचा, मम्मी आजू भिजते की आता म्हणला, मी जाऊ आणाय छत्री घेऊन म्हणत होता.
हम्म. हां.
दूध जास्त घातले जरा.
असं पाऊस आहे.
मग सारखं त्याचं चाललं होतं, आता आजू भिजतेली. म्हणलं अरे पावसात आता कुठे येत आहे, पाऊस उघडल्यावर घेऊन ये की म्हणलं.
हम्म. हम्म. सगळीच भिजलो आम्ही.
आणि मंदिरात कुठं आत बसला होता होय?
कुठलं आत, तिथंच पत्र्या पत्र्या बाहेरच्या बाजूला तिथं पाणी आलं तर सगळं मग उभा राहिली सगळीच.
बाहेरच्या बाजूला. अयो तिथं पाणी आलं असणार की अहो. मग
<laughs>
नाही, जरा असं पावसाचं वाटलं की लगेच घरी येत जावा, थांबत जाऊ नका.
नाही, एवढं येईल असं वाटत नव्हतं. सगळीच बसल्यावर आता आपण बी तसं हम्म.
नाही, अचानकच पाऊस आला काल एकदम.
अगोदर नुसतं बारीक बारीक लय येत होतं, कधीतरी थेंब पडायचा.
हा,
मग बघितलं तर काय, सगळी म्हणले काय दिसत नाही एवढं, पुन्हा अचानक झाला.
सगळीच भिजले असतील. पाऊस सुरू झाला की त्याचं लक्ष सगळं तिकडं तुमच्याकडे.
हा.
बाबू मीच जातो म्हणायचं आणायला.
हम्म.
खूप दिवस झालं मनात इच्छा होती की नैवेद्य करायचा आहे ज्योतिबाला, कारण तुम्हाला सांगायचं विसरले मी, आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा राया आणि औंची देवी. त्यामुळे प्रत्येक वर्षी मला म्हणजे जसं जमेल तसं करते मी. आणि यावर्षी जरासं लेट झाले, कारण हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे तिकडेच एक 4-5 महिने गेले पुण्याला, त्यामुळे राहून गेलं होतं. पण झालं अखेर तर झालं एकदाशी आज नैवेद्य नारळ वगैरे केलेला आहे देवाला आणि मन एकदम असं प्रसन्न वाटायला लागलं. नाहीतर रोज मनात येत होतं की देवाला नैवेद्य करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे, आणि काही ना काही कारणानं ते राहून जात होतं. तरी काय झालं, सकाळीसुद्धा हे म्हणत होते की गायत्री राहू दे, म्हणजे रात्री मला जरा त्रास झाला ना 3च्या दरम्यान, 3 वाजता पहाटे एकाएकी असं सांधे पण दुखायला लागले, थंडी वाजून आली आणि थोडंसं लेफ्ट साईडला असं छातीत दुखत होतं माझ्या. मग त्यामुळे हे म्हटलं की राहू दे, आता त्रास पण झाला आहे तुला, तर बघू नेक्स्ट टाईम कर पुढच्या रविवारी. पण जवळजवळ एक मला वाटतंय 2-3 वेळा असंच पुढच्या रविवारी करूया, पुढच्या रविवारी करूया असं म्हणत म्हणत हे लांबणीवरच जात होतं. म्हटलं जाऊ द्या, आज करणारच आहे नैवेद्य देवाला, काय थोडा वेळ त्रास होईल नंतर. आणि पहाटे पहाटे चांगली झोप लागली नंतर मग, त्यामुळे उठायला पण जरासा वेळ झाला, 5:30-6 वाजले उठायला. आणि तिथून मग सगळं मग पटपट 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 आवरलं. तरी आयुष्यने थोडीशी मदत केली, आणि मदत म्हणजे काय, रांगोळी वगैरे काढणं हे असं थोडीफार. नंतर फुलं घेऊन आला, देवाला नारळ घेऊन आला खाली जाऊन गावात, म्हणजे अशी छोटी मोठी कामं तो मला करू लागतो.
तर ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण हे की खरं तर आज शूटिंग घेणार नव्हते मी, पण म्हटलं आमच्या इथलं जे ज्योतिबाचं मंदिर आहे, छोटंसंच आहे पण खूप छान आहे मंदिर. तर घाई गडबड असल्यामुळे साईडचं जे शूटिंग घ्यायचं होतं ते पण राहून गेले. तर आता अजून राहिलेल्या पुरणाच्या पोळ्या बनवायचेत. बाकीचं झालं आहे सगळं, फक्त पुरणपोळी बनवायची राहिली आता. कारण नैवेद्यपूर पोळ्या मी बनवल्या होत्या मगाशी, सगळ्या करत बसावं तर वेळ होणार आणि यांना पण जायचं होतं खाली दुकानात, तर ह्यांची जाण्याची गडबड, म्हणून मग म्हटलं पटकन घाई गडबडीत 2 पोळ्या नैवेद्यापुरत्या बनवाव्या आणि राहिलेल्या मग नंतर येऊन केल्या तरी चालतंय. मग आल्यानंतर तिथून मग अण्णांचा नाश्ता चहा वगैरे झालं आहे सगळं. आता बसलेत अण्णा आणि मी गेले दमून सकाळपासून धावपळ धावपळ धावपळ, त्यामुळे थोडंसं म्हटलं एक 5 मिनटं जरा गप्पा माराव्या तुमच्याबरोबर. तर तुम्हाला माझे व्लॉग किंवा माझ्या रेसिपी चॅनलवरच्या रेसिपीज आवडतात का कमेंटमध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर ब्लॉग आजचा इथंच थांबवते, कारण खूप असा पसारा पडला आहे. मी तर आवरते सगळं पटपट, त्यामुळे ब्लॉग इथंच थांबवते आणि लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.